नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी झटपट तयार होणारी आणि चवीला अगदी जबरदस्त अशी कांद्याच्या पातीची भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला एका बाउलमध्ये पाव कप चना डाळ आणि पाव कप तुरीची डाळ घ्यायची आहे. आता या दोन्हीही डाळी आपल्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि दोन तासांसाठी भिजत घालायच्या आहेत. दोन तासांनंतर यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला तीन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे आपल्याला घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडली की त्यामध्ये आपल्याला एक चमचा बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूण आपल्याला एक मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. एका मिनिटानंतर यामध्ये आपण दोन बारीक चिरलेले कांदे घालणार आहोत. आता हे कांदे आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायचे आहेत. चार ते पाच मिनिटानंतर कांदे व्यवस्थितपणे परतले गेले आहेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, त्यासोबतच एक चमचा मीठ घालायचं आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थितपणे एकत्र करून घ्यायचे आहेत. मसाले व्यवस्थितपणे एकजीव झाले की यामध्ये आपण जी डाळ आता भिजवून ठेवलेली होती ती कढईमध्ये घालणार आहोत. ही डाळसुद्धा आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटानंतर तुम्ही बघू शकता डाळ मसाल्यांमध्ये व्यवस्थितपणे एकजीव झालेली आहे. आता मी एक कांद्याच्या पातीची जुडी व्यवस्थितपणे धुवून स्वच्छ करून चिरून घेतली होती, ती कढईमध्ये घालणार आहे. ही कांद्याची पात आता आपल्याला तीन ते चार मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटानंतर झाकण लावून ही भाजी आपण दोन ते तीन मिनिटापर्यंत शिजू देणार आहोत. दोन ते तीन मिनिटानंतर भाजी आपल्याला एकदा परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालणार आहे आणि पुन्हा झाकण बंद करून ही भाजी आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत आणखी शिजू द्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली कांद्याच्या पातीची सुकी भाजी अगदी तयार आहे. अगदी चटपटीत आणि तोंडाला चव आणणारी कांद्याच्या पातीची ही भाजी तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.